श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, Bhagyashree's Kitchenमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा, मी आजची रेसिपी घेऊन आले आहे. मस्त थालीपीठ करणार आहे, काही भाज्या पण घालणार आहे त्याच्यामध्ये मी. मुलं अगदी आवडीने खाता काही भाज्या टाकल्यामुळं. 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ का जास्त घेतले, कारण आपण कपड्यावर थापून करणार आहोत, लाटून नाही करणार. आणि अर्धी वाटी बेसन पीठ, डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्ध्या वाटीलाही कमी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हळद घालूया 1 चमचा, चवीनुसार तुमच्या तिखट घाला. मी इथं 2-3 चमचे घातले तिखट, किंवा हिरवा मिरचीच्या पण बारीक करून टाकली तरी चालतं. धना पावडर घातलं आहे 2 चमचा. मीठ घालूया चवीनुसार. बघा, काही भाज्या घेतल्यात मी, असे मुलं खात नाही त्यामुळं थोडासा ओवा घातला आहे मी. आणि तीळ घालूया थोडे, अद्रक लसूण पण थोडासा ठेचून घेतलेला आहे. बघा, इथं गाजर खिसून घेतलेलं आहे, थोडंसं गाजर पण घालूया. अशी काहीतरी नवीन थोडंसं टाकून बघितलं तर मुलं पण आवडीने खाता. आणि थोडीशी पत्तागोबी बारीक चॉपरमध्ये करून घेतलेली मी. आणि 2 कांदे घेतलेले आहेत, ते पण चॉपरमध्येच घेतलेत बारीक कट करून. भरपूर कोथिंबीर घालावी. आणि इथं कांद्याच्या पातीचे कांदे होते ना, ते पण थोडेसे चिरून टाकले. थोडासा चव थोडी वेगळी लागेल थालीपीठला. सगळं साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून पाणी टाकायचं. ह्या ज्वारीच्या पिठाला पाणी थोडं जास्त लागतं. आणि बघा, पीठ किती कमी घेतलेलं आहे, त्याचा गोळा पण भरपूर मोठा होणार आहे, छान फुगल्या जातो पीठ ते. ज्वारी छान आहे ना, त्यामुळं बघा मोठा गोळा झालेला आहे. आणि इथं मी ओलं कापड करून घेतले पांढरं शुभ्र. कापड्यावर थापायचं आहे आपल्याला. पाण्याचा हात घेऊया आणि छोटासा गोळा करून त्याच्यावर छोटे छोटे आकाराचे पातळ थापून घेणार आहे मी. तोपर्यंत आपला तवा पण गरम होतोय. बघा, असं पाण्याच्या हाताने पटकन थापल्या पण जातं आणि चिटकल्या पण जात नाही.
अशा काही भाज्या घातल्या की मुलं आवडीनं खाता ना, त्यामुळे थोड्याशा वेगळ्या काहीतरी भाज्या घालायच्या. अजून तुमच्या आवडीनुसारच्यात तुम्ही टाकल्या तरी चालतं, मेथी वगैरे, थोडासा पालक आणि असे मधोमध त्याला गोल गोल छिद्र पाडून घेऊया. थोडंसं तेल टाकूया तव्यावर. बघा तोंड थोडासा ओला हात घेऊन परत लावायचा, पटकन कपडा निघला जातो. मस्त भाजल्या जाईल. थोडीशी परत तेल घालणार आहे मी त्या छिद्रामध्ये, तेल घालूया, आजूबाजूनं पण तेल टाकायचं म्हणजे आपलं थालीपीठ छान भाजलं जाईल. झाकण ठेवूया. बघा छान वाफ आलेली आहे. बघा किती पातळ पण थापलेलं आहे मस्त. असे 2-4 करून घेणार आहे मी, काढून घेऊया. बघा मी 2-4 करून घेतले, त्यासोबत दही लोणचं आहे, मस्त लागतं. नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहे ते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका.